नमस्कार. कधी असं झालंय का की आयुष्याचा एकदम कंटाळा आलाय, सगळं कसं बोरिंग वाटतंय? जर उत्तर हो असेल तर खरं सांगतो, ही तर चांगली गोष्ट आहे, कारण आज आपण हेच बघणार आहोत की हा जो कंटाळा आहे ना, तो खरं तर आपल्यासाठी एक सुपर पॉवर आहे. हो, अगदी बरोबर ऐकलंय. चला तर मग सुरू करूया.
चला, एका अशा व्यसनाबद्दल बोलूया जे आजकाल आपल्या सगळ्यांनाच लागलंय. हे असं व्यसन आहे जे आपल्याला एका क्षणासाठी सुद्धा शांत बसू देत नाही, आपल्या मनाला एका जागी स्थिरच होऊ देत नाही. कोणतं आहे बरं हे व्यसन?
विचार करा, आपण स्टेशनवर उभे आहोत. लोकल यायला अजून पाच दहा मिनिटं आहेत. आजूबाजूला गर्दी आहे, पण आपण एकटेच आहोत. मग अशा वेळी आपण काय करतो? बरोबर, लगेच आपण खिशातून आपला स्मार्टफोन बाहेर काढतो, नाही का? ती पाच मिनिटं सुद्धा आपल्याला शांत उभं राहवत नाही. बरं, आता दुसरी सिच्युएशन बघा. आपल्या नेहमीच्या चहाच्या टपरीवर मित्राची वाट बघतोय. गरमागरम चहाचा कप हातात आहे, पण मित्र अजून आला नाही. मग काय करणार?
पुन्हा तेच, इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सॲप, आपलं स्क्रोलिंग सुरू. त्या चहाच्या वाफेकडे किंवा रस्त्यावरच्या लोकांकडे बघण्याऐवजी आपलं डोकं त्या छोट्याशा स्क्रीनमध्येच अडकलेलं असतं.
आणि हीच तर खरी समस्या आहे. सिग्नलला गाडी थांबली की फोन, लिफ्टमध्ये एकटे असलो की फोन, अगदी जेवताना सुद्धा आपलं लक्ष फोनमध्येच असतं. आपण स्वतःला आणि आपल्या विचारांना एक क्षणसुद्धा देत नाही. पण विचार करा, काय होईल जर हे जे शांत बसण्याचे क्षण आपण टाळतोय, तोच कंटाळा आपल्या मेंदूसाठी, आपल्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचा असेल तर? आश्चर्य वाटलं ना? चला बघूया हे कसं शक्य आहे ते.
आता मी तुम्हाला एका वैज्ञानिक प्रयोगाबद्दल सांगणार आहे, ज्याचा निकाल ऐकून तुम्हाला खरंच शॉक बसेल. या प्रयोगातून हे कळतं की आपण कंटाळायला किती घाबरतो.
कल्पना करा की आपल्याला एका खोलीत बसवलंय आणि आपल्यासमोर दोन पर्याय ठेवले आहेत. आता आपल्याला यातला एक निवडायचा आहे.
पहिला पर्याय आहे पंधरा मिनिटं त्या खोलीत काहीही न करता अगदी शांतपणे बसायचं, फक्त स्वतःच्या विचारांसोबत. आणि दुसरा पर्याय, तिथे ठेवलेलं एक बटन दाबून स्वतःला एक वेदनादायी विजेचा शॉक द्यायचा. काय निवडाल? साहजिकच वाटेल की कोण शॉक घेईल, शांत बसलेलं काय वाईट आहे. पण थांबा.
विश्वास बसणार नाही, पण हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या या प्रयोगात तब्बल सदुसष्ट टक्के पुरुषांनी पंधरा मिनिटं शांत बसण्याऐवजी स्वतःला विजेचा शॉक दिला. हो, सिक्स्टी सेव्हन पर्सेंट. इतकंच नाही, काही जणांनी तर एकदा नाही, अनेक वेळा स्वतःला शॉक दिला.
याचा अर्थ काय होतो? सरळ आहे. आपल्याला रिकामं बसणं इतकं असह्य होतं की त्यापासून वाचण्यासाठी आपण शारीरिक वेदना सहन करायलाही तयार होतो. पण असं का करतो आपण? आणि हे रिकामे क्षण टाळल्यामुळे आपलं नक्की काय नुकसान होतंय?
तर मग या कंटाळ्यामध्ये नक्की अशी कोणती शक्ती लपलेली आहे? चला, तेच समजून घेऊया.
जेव्हा आपण कोणतंही काम करत नसतो, म्हणजे अगदी निवांत बसलेलो असतो, तेव्हा आपल्या मेंदूचा एक खास भाग ॲक्टिव्हेट होतो. याला वैज्ञानिक भाषेत डिफॉल्ट मोड नेटवर्क असं म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर हा आहे आपला विचार करणारा मोड. आणि हा मोड तेव्हाच सुरू होतो जेव्हा आपलं मन बाहेरच्या गोष्टीत गुंतलेला नसतं.
हे कसं काम करतं ते बघा, अगदी सोपं आहे. स्टेप वन, आपण शांत बसतो, काहीच करत नाही. स्टेप टू, आपल्या मेंदूचा हा विचार मोड आपोआप सुरू होतो. आणि स्टेप थ्री, जी सगळ्यात महत्त्वाची आहे, याच मोडमध्ये आपल्याला आपल्या आयुष्याबद्दलचे मोठे आणि महत्त्वाचे विचार सुचायला लागतात. नवीनकल्पना येतात, जुन्या समस्यांवर नवीन उपाय सापडतात.
मी हे आयुष्य का जगतोय? माझ्या आयुष्याचा नेमका उद्देश काय आहे? मी खरंच आनंदी आहे का? हे जे मोठे प्रश्न आहेत ना, ते आपल्याला तेव्हाच पडतात जेव्हा आपण शांत असतो. आणि या प्रश्नांची उत्तरे शोधण्यातच तर खरा आनंद आणि समाधान आहे. पण सतत फोनमध्ये डोकं घालून आपण मेंदूच्या या विचार मोडला सुरूच होऊ देत नाही.
कंटाळ्याला संधी देणं म्हणजे आपल्या आतमध्ये लपलेल्या एका सुपर पॉवरला जागं करण्यासारखं आहे. चला बघूया, सतत बिझी असणारं आयुष्य आणि कंटाळ्याची सवय असलेलं आयुष्य यात नेमका काय फरक असतो?
बघा, जे लोक सतत बिझी असतात त्यांना चिंता आणि ताणतणाव जास्त जाणवतो. त्यांचं कामात लक्ष लागत नाही आणि आयुष्य कसं अर्थहीन वाटायला लागतं. या उलट जे लोक दिवसातून थोडा वेळ शांत बसतात, म्हणजे कंटाळतात, त्यांच्या डोक्यात नवीनकल्पना येतात. ते त्यांच्या कामावर जास्त फोकस करू शकतात. त्यांची नातीसुद्धा सुधारतात, कारण ते स्वतःला आणि इतरांना वेळ देतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना आयुष्य खरंच आनंदी आणि समाधानी वाटतं.
मग आता प्रश्न हा आहे की या सुपर पॉवर मोडला सुरू कसं करायचं? सुरुवात करायला काही खूप सोपे आणि सहज करता येण्यासारखे नियम आहेत. हे नियम इतके सोपे आहेत की आजपासूनच सुरू करता येतात. चला बघूया. नंबर एक, जेवताना फोन अजिबात नाही, तो बाजूला ठेवा. नंबर दोन, रात्री झोपायच्या एक तासाआधी स्क्रीन बंद, म्हणजे मोबाईल, टीव्ही, सगळं काही. तिसरं, हे तर मस्त आहे, आठवड्यातून एकदा सोशल मीडिया उपवास करायचा. आणि चौथं, जेव्हा बस किंवा ट्रेननी प्रवास करतो ना, तेव्हा फोनमध्ये डोकं घालण्याऐवजी फक्त खिडकीच्या बाहेर बघा. काय दिसतंय ते बघा, लोकांना बघा, झाडं बघा, आपल्या डोक्याला थोडं मोकळं सोडून दे.
आता या विश्लेषणाच्या शेवटी एक चॅलेंज आहे, पण त्याआधी एक विचार नेहमी लक्षात ठेवा.
हे वाक्य कायम लक्षात ठेवा. आपल्या करिअरमधली पुढची मोठी आयडिया असेल, आपल्या नात्यातला एखादा गोड क्षण असेल किंवा आपल्या आयुष्याचा खरा अर्थ असेल, या सगळ्या गोष्टी आपल्या रिकाम्या शांत क्षणांमध्येच दडलेल्या आहेत. त्यांना शोधायला फक्त शांत बसायची गरज आहे.
तर मग हे आहे चॅलेंज. पुढच्या वेळी जेव्हा कंटाळा येईल, जेव्हा दोन चार मिनिटं काहीच करायला नसेल, तेव्हा सवयीप्रमाणे फोन उचलू नका. फक्त शांत बसा, आपल्या विचारांना वाहू द्या आणि बघा काय जादू होते. सुरुवातीला थोडं अस्वस्थ वाटेल, पण हळूहळू याची सवय होईल आणि यातून मिळणारे फायदे बघून आपण स्वतःच थक्क व्हाल.
तर आज आपण पाहिलं की कंटाळा ही टाळण्यासारखी गोष्ट नाहीये, उलट ती एक संधी आहे स्वतःला भेटण्याची, मोठे विचार करण्याची आणि आयुष्य अधिक अर्थपूर्ण बनवण्याची. तर मग आवडलं असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि हो, अशाच रंजक विषयांवरचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.